स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती शहरात साजरी करण्यात आली. यावेळी शहरातील शाळा, सामाजिक संस्थांतर्फे विविध उपक्रमांच्या माध्यमातून ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यात आले. देशात मुलींची पहिली शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाचा भारतात पाया रचणारे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती. महात्मा फुलेंनी समाजसुधारणेसाठी महत्त्वाचं कार्य केलं. यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथमध्ये महालक्ष्मीनगर येथील खदान रोड येथे प्रत्येक बूथवर भाजप सुपर वॉरियर ज्योती डोंगरे, रीना मोरे, पूनम मोरे, आम्रपाली खोब्रागडे, बबली केरकट्टा, बापू शिंदे यांच्या परिसरातील अनेक ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलन करून जयंती साजरी करण्यात आली. तसेच सर्व बूथवर टिफिन बैठक घेण्यात आली. तसेच सर्व बूथवर टिफिन बैठक घेण्यात आली. यावेळी परिसरातील महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. Bureau report, NyayDarbar, Ambernath.